उत्तन येथील परिसरामध्ये असलेल्या डम्पिंग ग्राउंडमुळे येणाऱ्या सांडपाणीच्या त्रासामुळे या ठिकाणी होणारी रोगराई आणि आजारपणामुळे त्रस्त झालेले भूमिपुत्र मच्छीमारांनी आज आमदार प्रताप सरनाईक आणि मनपा आयुक्त काटकर यांच्यासमोर गाऱ्हाणं मांडलं. या सांडपाणीमुळे त्यांच्या पारंपरिक मच्छीमारांच्या व्यवसायावर परिणाम होतो आहे. यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी करण्यात आली. यावरती मनपा आयुक्त काटकर यांनी यावर तोडगा काढण्यात येईल असं सांगितलं. तसेच मीरा bhayandar शहरातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कला दालनाच्या कामकाजाचा पाहणी दौरा देखील करण्यात आला. यावेळी मनपा आयुक्त यांनी आता सप्टेंबरपर्यंत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कला दालनचं काम पूर्ण होईल असं सांगण्यात आलं.
आमच्या पालीची समस्या अशी आहे, डम्पिंगचा जो पाणी येतो त्याच्यामुळे आमची शेती भाजी काहीच होत नाही आणि आमच्या मुलाला त्या किड्याच्या पाण्यातून चालायला लागते.
आमच्या मुलाबाळांना किती त्रास होत आहे, आमच्या मुलाबाळांना किती त्रास होत आहे.
एका सर्व मुलं शाळेत जातात ना, त्यांचे पाय त्या घाणीच्या ह्याच्यामध्ये जाऊन किती रोग पसरत चाललाय पालीच्या माणसांना.
हे बघा, त्या दिवशी गेले सगळं शेतामध्ये.
जस्ट छोटी छोटी मुलं शाळेत जातात, त्यांना हानिकारक आहे ना. मग ते आता जस्ट तुम्ही
आणि इतकं मच्छर आलंय गावामध्ये, तर रात्रीला झोपायला पण नाही होत ना, दिवसाला पण राहायला पण नाही होत घरामध्ये. इतका खाडीचं पाणी, इतका घाण वास येतो आणि राहायला नाही होत. जेवायला पण कधी कधी मन नाही लागत. खाडी स्वच्छ करून द्या आम्हाला आणि डम्पिंग ग्राउंड पाहिजे ना, आणि खाडी आणि डम्पिंग ग्राउंड पाहिजे नाही.
आम्हाला गाडी स्वच्छ करून द्या बस.
पालीची खाडी, उत्तन पालीची खाडी, आणि मुलांना पण चालायला पण भेटत नाही, एवढा एवढा पाणी होतो.
खूप त्रास होतोय, मुलांना पण त्रास होतोय.
कशी मुलं शाळेत कशी चालणार?
हा उत्तनमध्ये आमचे मच्छीमार बांधव गेले अनेक वर्षापासून मासळीचा व्यवसाय करतात आणि 10 वर्षातून 10 महिने फक्त त्यांना हा व्यवसाय करायची संधी उपलब्ध होते. परंतु ह्या उत्तन पाली डोंगरी परिसरामध्ये जो डम्पिंग ग्राउंडचं पाणी आहे ते घाण पाणी समुद्रात शिरल्यामुळे मासे मरतात तिकडे आणि उत्तनवासियांना पूर आजाराला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आज असा निर्णय झाला, आयुक्त श्री संजय काटकर साहेब यांना मी या ठिकाणी सगळ्या मच्छीमारांच्या विनंतीवरून घेऊन आलो. त्यांनी आश्वासन दिलं की डोंगरी चा जो डम्पिंग ग्राउंड आहे, त्या उत्तनचं जे डम्पिंग ग्राउंड आहे तिकडनं येणारे जे घाण पाणी आहे ते बंद करण्याबाबत त्वरित त्यांनी सूचना संबंधित अधिकाऱ्यांना द्यायचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर डम्पिंगचा जो कचरा आहे तो इतरत्र भरणीसाठी वापरला जाऊन त्या ठिकाणी भरणी जास्त होणार नाही ह्याची काळजी घेण्याच्या सूचनासुद्धा ते संबंधित अधिकाऱ्यांना देणार आणि ते पाणी कसं बंद होईल आणि त्याचबरोबर जो बंधारा आहे तो बंधाऱ्याचं कामसुद्धा मी तर त्या संबंधित ठेकेदाराला सांगून काम थांबवलं आहे, परंतु भविष्यामध्ये सुद्धा ते होऊ नये यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न करणार आहोत. आणि प्रामुख्यानं सिटी सर्वेचा जो गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे तो सुद्धा राणे सर्वेअर आहेत, त्या राणे सर्वेअरच्या माध्यमातून सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ते मिठागरं आहेत मोठ्या प्रमाणात, त्या मिठागरामध्ये हे गटाराचा सांडपाणी शिरल्यामुळे मिठागरं नष्ट होत चाललेली आहे, तर ते होऊ नये यासाठी आयुक्त एक कन्सल्टंट कंपनी अपॉइंट करून त्या माध्यमातून ते काम करून घेणार आहेत.